नमस्कार, मी साक्षीदार या युट्यूब चॅनलमध्ये मी मयूर तांबडे आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. नायजेरियन नागरिकाला आसरा दिल्याप्रकरणी खारघर पोलीस ठाण्यात कडू नामक इसमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. खारघर पोलिसांच्या ताब्यात दिल्यानंतर तो पोलिसांना चकमा देत फरार झाला. या प्रकरणी कामात हलगर्जीपणा आणि कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश जाधव यांना सेवेतून निलंबित करण्यात आले. सहाय्यक पोलीस आयुक्त संजय येनपुरे यांनी ही कारवाई केली. नवी मुंबई पनवेल परिसरात नायजेरियन नागरिक, बांगलादेशी नागरिक यांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढू लागले आहे. नवी मुंबईचे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी कॉम्बिंग ऑपरेशन राबवत काही दिवसांपूर्वी उलवे तळोजा परिसरातून 16 आफ्रिकन नायजेरियन नागरिकांना ताब्यात घेतले. त्यांच्यावर त्या त्या ठिकाणच्या पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. खारघर पोलीस ठाण्याच्या हद्दीत देखील अशाच प्रकारची कारवाई करण्यात आली. त्यानंतर या नायजेरियन नागरिकांना आसरा देणाऱ्या कडू नामक इसमाविरोधात खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. त्याला खारघर पोलिसांच्या ताब्यात दिल्यानंतर तो या ठिकाणाहून पसार झाला. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश जाधव यांची चौकशी सुरू झाली. सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश जाधव यांना कर्तव्यात बेजबाबदारपणा आणि निष्काळजीपणा केल्याप्रकरणी सेवेतून निलंबित करण्यात आले आहे. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.